प्रचंड आर्थिक संकटात आहात, खूप आर्थिक चणचण आहे, तर लक्ष्मी प्राप्तीचे सहज सोपे असे दोन तोडगे आज मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐका, पहा आणि जरूर करा. पहिला उपाय म्हणजे श्वेतार्क गणपतीची पूजा अर्चा केल्याने ऐश्वर प्राप्ती होते. श्वेतार्क गणपती म्हणजे पांढरी रुईची मुळी होय. या पांढऱ्या रुईला मांदार असे म्हणतात. जर पांढऱ्या रुईची मुळी म्हणजे श्वेतार्क गणपतीची प्राप्ती झाली तर आधी ती मुळी चांगली धुवून घ्यावी. लाल वस्त्राच्या आसनात ठेवून लाल चंदन, कुंकू, शेंदूर व लाल पुष्प यांच्या साह्याने पूजा करावी. धूप दीप नैवेद्य दाखवावा. नंतर ही मुळी चांदीच्या डबीत ठेवून कपाटात किंवा तिजोरीत ठेवावी. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय म्हणजे अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत रोज रात्री चंद्राला दही भाताचा नैवेद्य दाखवावा. शक्यतो केळीच्या पानावर नैवेद्य दाखवावा. साजूक तुपाचा दिवा लावावा व या 9 दिवसात एखाद्या गरजू माणसाला वस्त्रदान करावे. वस्त्र शक्यतो निळसर रंगाचे असावे. दाखवलेला नैवेद्य रोज आपणच खावा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला महानैवेद्य अर्पण करावा. स्वयंपाकात दही भात व खिरीचा अवश्य समावेश करावा. नंतर या महानैवेद्याचे आपण सेवन करावे. पानात असेल तेवढेच खावे, जास्त घेऊ नये. चंद्रकला जशी वाढत जाते तसे धनही वाढत जाते असे म्हटले जाते. अशाच पद्धतीचे अनेक उपाय व तोडगे ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला तुमच्या जीवनात येणाऱ्या अडीअडचणीवरील मोफत पत्रिकेवरील मार्गदर्शन पाहिजे असेल तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला तुम्ही कमेंट्स करू शकता किंवा दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपवर मला संपर्क साधू शकता. धन्यवाद.